शक्तिपीठ महामार्ग विकास की शेतकऱ्यांचा विनाश? आपण पाहत आहात GD news. बातमी म्हणजे थेट वास्तव. पवनार, वर्धा जिल्हा ते पत्रादेवी, सिंधुदुर्ग जिल्हा, गोवा सीमा असा प्रस्तावित शक्तिपीठ एक्सप्रेसवे सध्या राज्यभर तीव्र वादात अडकला आहे. सुमारे 802 किलोमीटर लांबीचा हा ग्रीनफील्ड 6 लेन महामार्ग महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून जाणार आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि पत्रादेवी या शक्तिपीठांना जोडण्याच्या नावाखाली हा प्रकल्प राबवला जात असला तरी सुपीक शेती जमीन अधिग्रहणाचा धोका निर्माण झाल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. अंदाजे 27,000 हेक्टर जमीन या प्रकल्पात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वर्धा, यवतमाळ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी रास्ता रोको, मोर्चे, चक्काजाम होत असून काही भागात शेतकऱ्यांनी रक्ताने पत्र लिहून महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. सरकारकडून जबरदस्ती होणार नसल्याचे सांगितले जात असले तरी जमिनीवरचा संताप दिवसेंदिवस वाढताना दिसतो आहे. हा महामार्ग राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचा की शेतकऱ्यांच्या अस्तित्वावर घाव घालणारा, असा प्रश्न आज सर्वसामान्यांच्या मनात उपस्थित होत आहे. आपण पाहत आहात GD news. बातमी म्हणजे थेट वास्तव.